आडगावकर सराफांच्या गोल्ड फेस्टिवल उपक्रमाला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. गोल्ड फेस्टिवलमार्फत भव्य लकी ड्रॉ काढून ग्राहकांच्या चेहऱ्यावर आनंदाचे क्षण पाहण्याची संधी आडगावकरांनी उपलब्ध करून दिली आहे. या संधीचं सर्व स्तरातून कौतुक होताना दिसतंय. गुरुवारी सिडको शाखेत तेविसावा लकी ड्रॉ काढण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सचिन चौधरी, शीतल भामरे आदी उपस्थित होते. यांच्या हस्ते लकी ड्रॉची सोडत काढण्यात आली.
ती लागावी. ठीक आहे, राहू द्या, राहू द्या, काढलेली राहू द्या ना, काढले.
नगरकर कविता, पत्ता भगवान हरिपेठा सोसायटी.
आहे का?
भगवान नगरमधील कविता नगरकर या तेविसाव्या होंडा ॲक्टिवाच्या मानकरी ठरल्या. आडगावकर सराफांनी स्तुत्य उपक्रम राबवल्याची माहिती डॉक्टर सचिन चौधरी यांनी दिली.
कार पेढी आहे. या पेढीने हा जो कार्यक्रम यावर्षी आणि याच्याही आधी अरेंज केलेले आहे, स्पेशली एक वर्ष एक महिनाभर गिफ्ट देण्याचा कार्यक्रम, हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा राहतील. त्याचप्रमाणे आडगावकर सराफांच्या या पुढील वाटचालीला देखील माझ्या अनेकानेक शुभेच्छा.
शीतल भामरे यांनी आडगावकरांच्या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या.
लाभ ते मिळवून देतात आणि नाशिकच्या जनतेला हे लक बाय लक चान्स कसा मिळवता येईल आणि नागरिकांसाठी अतिशय सुंदररित्या ही स्कीम ते राबवून नागरिकांना याचा लाभ कसा घेता येईल याकडे त्यांचा कल असतो. तसंच सिडकोवासियांसाठी त्यांनी ही जी शाखा उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी खरोखर मनपूर्वक त्यांचे आभारी राहील. कारण गावात जाणं सर्वसामान्य लोकांना सोयीस्कर नसल्याकारणाने अगदी जवळची ही शाखा त्यांना अतिशय सोप्या रीती रीतीने हे दागिने ते घेऊ शकतील आणि या वस्तूंचा आणि या स्कीमचा ते पुरेपूरपणे लाभ घेतात.
याप्रसंगी मॅनेजर गजानन साठे, सुनील अहिरे आदी उपस्थित होते. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन दिवटे, नाशिक.